नमस्कार. कोबी न खाणारे ही आता कोबीची भाजी मागून मागून खातील एवढी भन्नाट आणि सुपर टेस्टी अशी आज आपण रेसिपी पाहणार आहोत. मस्त असे आज आपण cabbage roll बनवणार आहोत. मोमोज तर तुम्ही बरेच खाल्ले असतील. मोमोजमध्ये आपण कोबी फिलिंगसाठी वापरतो. आज आपण कोबीचे आवरण बनवून सुपर टेस्टी असा cabbage roll बनवणार आहोत. तर वेळ न घालवता आपण आता कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये ते पाणी गरम करून घ्यायचे आहे. पाणी चांगले गरम झाले की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी अशी कोबीची मोठी मोठी पानं घेतलेली आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कोबीची पानं घ्यायची आहेत आणि ही चांगली आपण याला बॉईल करून घेऊया. म्हणजे जे कोबीची पानं आहेत ती सॉफ्ट होतील आणि आपण जेव्हा आवरण बनवू तेव्हा ते छान रोल बनला जाईल त्याचा. आता आपण हे मीडियम गॅसवर चांगला कोबी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. इथे पाहू शकता कोबी छान आपला शिजला गेलेला आहे अशा पद्धतीने. आता आपण गॅस बंद करूया आणि कोबीची पानं आहे ती बाजूला काढून घेऊया. खूप टेस्टी असा हा पदार्थ बनतो. मुलं कोबी खात नाहीत, भाज्या खात नाहीत, तर अशा पद्धतीने वेगळं करून दिलं की ते आवडीने खातात आणि त्यांना हेल्थ बेनिफिटही होतो. आता भाज्यांमध्ये इथे मी गाजर घेतलेले आहे, शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे आणि जे कॉर्न आहे ते मी बॉईल करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ते तुम्ही वापरू शकता, पण मोमोज सारखी टेस्ट येण्यासाठी मी ज्या मोमोजमध्ये भाज्या वापरलेल्या असतात त्या घेतलेल्या आहेत. आता तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 चमचे तेल घालायचे आहे आणि ज्या भाज्या आपण चिरून घेतल्या होत्या त्या तेलामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. जास्त भाजायचे नाही, थोडंसं क्रंचीनेस आपला राहायला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा विनेगर घातलेला आहे, अर्धा चमचा ग्रीन चिली सॉस घालायचा आहे. तुमच्याकडे रेड चिली सॉस असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. अर्धा चमचा सोया सॉस वापरायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला टोमॅटो केचप घालायचं आहे. जे आपण मोमोचं फिलिंग असतं तेच बनवणार आहोत. पाव चमचा ब्लॅक पेपर घालायचा आहे आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ आपण कोबी शिजवतानाही त्याच्यामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामुळे कोबी इथे मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. आता हे छान आपण फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त भाज्या शिजवायच्या नाहीयेत, त्याचा क्रंचीनेस राहायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता हे आपलं फिलिंग रेडी झालेलं आहे. आता जे आपण कोबीचं पान घेतलेलं होतं त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आणि ह्याचा छान आपण रोल बनवून घेऊया. इथे दोन प्रकारे तुम्ही रोल बनवू शकता. एक अशा पद्धतीने फोल्ड करूनही बनवू शकता आणि ते मी दुसरी पद्धत दाखवते. जसं तुम्हाला जमेल तशा पद्धतीने तुम्ही रोल बनवून घ्यायचा आहे. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी अशा पद्धतीचे रोल बनवून घेतलेले आहेत. आता इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि गॅस मध्यम करायचा आहे आणि जे आपण रोल बनवले होते ते चांगले फ्राय करून घ्यायचे. मस्त गोल्डन स्पॉट क्रिस्पी चांगले होईपर्यंत आपल्याला हे रोल परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटं एका बाजूने परतायचे, नंतर दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनिटं चांगले क्रिस्पी होईपर्यंत हे रोल पलटून घेऊया. मस्त सुपर डिलिशियस टेस्टी असे हे कॅबेज रोल बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा. घरातील लहान मुलंच काय, मोठे पण अगदी मागून मागून खातील एवढी टेस्टी आणि भन्नाट असा हा पदार्थ बनतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे आपले छान रोल तयार झालेले आहेत. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. दिसायला जेवढेच सुंदर दिसतात तेवढेच खायलाही मस्त टेस्टी असे कॅबेज रोल बनतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching.